अनेक वेळा सोशल मीडियाच्या गैरवापराच्या अनेक बातम्या प्रसिद्ध होतात, पण सोशल मीडियाचाही चांगला उपयोग होऊ शकतो अशी घटना सावनेरमध्ये उघडकीस आली आहे. दिनांक दहा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी नामदेव राऊत राहणार वाघोडा यांच्या मालकीचा सत्तर हजार रुपये किमतीचा बैल हरवला. मालकाने बराच शोध घेऊनही तो सापडला नसल्याने घरचे सर्व मंडळी चिंतेत होती. याचवेळी सदर माहिती सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांना दिली असता व्हॉट्सअपला बैल हरवला असल्याचा एक व्हिडिओ स्टेटसवर टाकला. त्यावेळी हेटी येथील पोलीस पाटील अखिलेश गहरवार यांनी व्हॉट्सअप स्टेटस पाहून हितेश याला हरवला असलेला बैल हेटी गावात असल्याचे सांगितले. लगेच नामदेव राऊत यांना संपर्क करून हेटी येथील शेतात शेतमालकाने बांधून ठेवला होता. शेवटी खात्री करून या बैलाला मालकाला देण्यात आले. मालकाला पाहून बैलाने सुद्धा हंबरडा फोडला. बैलाला सोडत असताना तेव्हा तो सरळ आपल्या मूळ मालकाच्या जवळ जाऊन उभा राहिला. यावेळी पोलीस पाटील व सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांचे नामदेव राऊत यांनी आभार मानले. Piyush Jhunjhuwadia, Vidarbha news, Saoner.